नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 नोव्हेंबर 2025 रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले 4076 क्विंटल जास्तीचा दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 560 क्विंटल जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले 500 क्विंटल जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे अवकालेले 3094 क्विंटल जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट येथे अवकालेले 3129 क्विंटल जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले 269 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले 9295 क्विंटल जास्तीत दर 2010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 16169 क्विंटल जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेले 6213 क्विंटल जास्तीत दर 2511 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1405 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती देवळा नाशिक येथे जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 1780 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 240 क्विंटल जास्तीत दर 3800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे अवकालेले 1000